नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
भोपाळ येथे एकवीस डिसेंबर रोजी झालेल्या सदुसष्ट national shooting competition rifle master गटामध्ये ओझर्डे गावचे सरपंच बाळासाहेब पारखी यांनी राज्यात पहिला क्रमांक तर देशात चौथा क्रमांक पटकावला आहे. त्यामुळे सर्वच क्षेत्रातून त्यांचे कौतुक होत आहे. सरपंच बाळासाहेब पारखी यांची टीम इंडिया इंटरनॅशनल ट्रायलसाठी निवड देखील झाली आहे. सध्या ते बालेवाडी येथे कोच स्नेहल पाटील (दाभाडे), राज दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.